नमस्कार, मी मनीषा. आज माणिकताईंचं स्मृतिदिन. ज्यांच्या गायनाची, गायिका, महान गायिका, ज्यांच्या गायनाची एक वेगळीच शैली आणि वेगळीच धाटणी होती, त्यांच्या वाहतोई जुरवांची जोडीमधल्या आज मी गाणं सादर करणार आहे. आणि त्यांचं जे गाणं होतं तीस चाळीस वर्षापूर्वी हे लग्न समारंभात हमखास लागायचं. मुलगी ज्या वेळेला सासरी जायची त्यावेळेला भावपूर्ण वातावरणात, पण त्यांच्या या गाण्याशिवाय हा सोहळा पूर्ण व्हायचा नाही. निघाले आज तिकडच्या घरी, निघाले आज तिकडच्या घरी, एकदाच मज कुशीत घेई पुसून लोचने आई, एकदाच मज कुशीत घेई पुसून लोचने आई, तुझी लाडकी लेक आजला घरकुल सोडून जाई, तव मायेचा स्पर्श मागते, तव मायेचा स्पर्श मागते, अनंत जन्मांतरी निघाले आज तिकडच्या घरी. पडते पाया बाबा तुमच्या, काय मागणे मागू, पडते पाया तुमच्या बाबा, काय मागणे मागू, तुम्ही मला आधार केवडा, कसे कुणाला सांगू, या छत्राच्या छायेखालून सात पावलावरी निघाले आज तिकडच्या घरी, निघाले आज तिकडच्या घरी. येते भाऊ विसर आजवर जे काही बोलले, येते भाऊ विसर आजवर जे काही बोलले, नव्हती आई तरीही थोडी रागावून वागले, थकले अपुले बाबा आता एकच चिंता उरी, निघाले आज तिकडच्या घरी, निघाले.